हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये सगळ्यांचं मनापासून सगळं स्वागत आहे. आणि आजचा व्हिडिओ करते मी. आणि मीच म्हणजे आरूला सोडवायला जायचं होतं शाळेत आणि खूप जास्त उशीर झाला होता. माझं सगळं बाकीची सगळी कामं तशीच राहिलेली, म्हणून म्हटलं पटपट चला आवरता. आणि काय साडी वगैरे काय मी बदलणार नव्हते, हेच साडीवर तिला फक्त शाळेत सोडून यायचं होतं. कारण ना आबांच्या पायाला काय झालं आहे काय माहिती, त्याचं ऑपरेशन करायला लावलं आहे. त्यासाठी 2 दिवस झाले मी व्हिडिओज पाठवला नाही. मला समजत नव्हतं ना की म्हणजे अचानक एकदम काय नाही, दुखत नाही, काय नाही, काय नाही, फक्त त्यांच्या पायाला ना असं हे झालं आहे, घोट्यापाशी पाणी झाले. डॉक्टरांनी सांगितलं पाणी झाले म्हणून. आणि गाळ्याचं टेन्शन होतंच, तर गाळा आता काय फायनली भेटलाच नाही आपल्याला. तर तो गाळा ना 2 शर्टाचा खूप मोठा होता आणि मला एवढा काय मोठा गाळा नको नको पाहिजे होता. तर त्यासाठी मी तो कॅन्सल केला गाळा. आणि बघू आता इकडं कुठेतरी भेटतो आहे का बघायला लागेल. तर तसं पण काय आपलं बंद राहणार आहे का, आपलं तर चालूच आहे. तर जोपर्यंत होत नाही तोपर्यंत ठीक आहे, जर नाहीच भेटलं तर मग आपल्या ह्याच्यातच आपण जास्त हे करणार आहे. पण म्हटलं बाहेर जर तुम्हाला तर माहिती आहे, माझं जे एकदा डोक्यात आलं ना ते तर ते केल्याशिवाय मला असं आराम मिळत नाही. तर सगळं बघितलं बरं का करून, विचारून बघितलं, त्या डायरेक्ट मालकाला मी फोन केला होता की काय झालं नक्की गाळ्याचं, तुम्हाला द्यायचं आहे का नाही. तर म्हटलं द्यायचं आहे, पण पूर्ण तो गाळा द्यायचा आहे, अख्खा पार्टिशन करून जर दुसरा कोण पार्टनर भेटला तर मग तसं द्यायचं आहे. पण आता काय माहीत काय होतं आहे ते. आता इथं एक कांदा निघाला बरं का, त्यांच्याशी मी बोलली आहे, पण आता बघू तर कसं काय होतं आहे. तर म्हणून म्हटलं तुम्हाला सांगावं ना, तर परत मग जरा अर्धवट माहिती दिली. तर ही ना माझ्या दुकानातली माती, माझ्या सगळ्यात अख्ख्या दुकानामध्ये ना हा आयटम माझा जोरात चालतो. तर तुम्हाला जर कोणाला पाहिजे असेल ना माती, खायची माती, तर मला नक्की सांगा, मी तुम्हाला नक्की पाठवेन माती. आणि काय रुपयाला एक पुडी आहे फक्त. तर खाणारी खात्यात. मला तर माहीत नव्हतं पहिल्यांदा, मला विचारलं एक जणाने माती आहे का, तर मला आता कळलं नाही पहिल्यांदा माती कसली असते म्हणून. तर म्हटलं खायची माती आहे का, तर मला तर खायची माती पहिल्यांदाच मला ऐकली होती. तर असू द्या, चला ठीक आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. बाय.